नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
अतिवृष्टीमुळे संसार उघड्यावर, लोकवर्गणीतून मदतीचा हात. जुलै महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाने ठाणे जिल्ह्याला चांगलेच झोडपून काढले. या अतिवृष्टीचा फटका उल्हासनगरच्या म्हारळ गावातील देहेरकर कुटुंबियांना देखील बसला. निलेश देहेरकर यांचे राहते घर अचानक कोसळून संसार उघड्यावर पडला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणालाही दुखापत झाली नसली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले. मात्र या घटनेची माहिती मिळताच दैवज्ञ एकता या सामाजिक समूहाने मदतीचा हात पुढे करून लोकवर्गणीतून 1,21,000ची मदत जमा केले. देहेरकर कुटुंबियांना हा धनादेश सुपूर्द करण्यात आला. ठाणे जिल्ह्यासह उपनगरांमध्ये अतिवृष्टीमुळे दाणादाण उडाली. या मुसळधार पावसामुळे अनेकांची घरे कोसळून संसार उघड्यावर पडले. निलेश देहेरकर यांना देखील या नैसर्गिक प्रकोपाला सामोरे जावे लागले. या दुर्घटनेनंतर देहेरकर कुटुंबीय मेटाकुटीला आले होते. मात्र याची माहिती मिळताच दैवज्ञ एकता समूहाने त्यांच्याशी त्वरित संपर्क साधून परिस्थितीचा आढावा घेतला. सामाजिक बांधिलकी म्हणून या समूहाने लोकवर्गणीतून 1,21,000चा निधी मदत म्हणून जमा केला. दैवज्ञ एकता समूहाचे सभासद रोशन क्षीरसागर, अमोल पनवेलकर, युवराज गीद, नरेंद्र पोद्दार यांनी देहेरकर कुटुंबियांना मदतीचा धनादेश सुपूर्द केला. या कार्यासाठी मिलिंद पोवळे, नंदकुमार राजपूरकर, विशाल पितळे, प्रियंका वैद्य, प्रियंका अमृते, कोमल देहेरकर, उदय मळेकर इत्यादींनी विशेष मेहनत घेतली. आपणहून पुढाकार घेऊन घवघवीत मदत केल्याबद्दल म्हारळगावचे ग्रामपंचायत सदस्य निलेश देशमुख व ग्रामस्थांनी दैवज्ञ एकताच्या सर्व सभासदांचे कौतुक केले.
नमस्कार, मी पल्लवी निलेश जयकर. आता तुम्ही बघितलंच आहे, आमचं घर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे आणि संसार पण पूर्णपणे मोडलेला आहे. तर मी तुम्हाला ग्रामस्थांना सगळ्यांना जाहीर आव्हान करते की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, जेवढी शक्यतो होईल तेवढी मदत आम्हाला करावी, कारण माझ्या दोन लहान मुली आहेत, त्यांचं शिक्षण आहे आणि पूर्णपणे माझं घर काहीच राहिलेलं नाही आहे, संसार पूर्णपणे गेलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुम्ही आम्हाला छोटीशी का होईना पण मदत करावी. नमस्कार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.